नेपाळ मध्ये काढून रस्त्यावर फेकलेली अवलाद नितेश राणे यांनी परवा महाराष्ट्रातल्या पोलीस पत्नींना पोलीस लोक काय करतील करून करून माझं काय वाकडं करतील व्हिडिओ शूटिंग काढतील आणि त्यांच्या बायकाला धावतील असं त्यांनी नीच पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे या जातीवादी अवलाद काढून रस्त्यावर फेकून दिलेली अवलाद नितेश राणे याला सांगायचं आहे अरे पोलीस पत्नी तुझा हिडिव कशाला बघतील अरे नित्या तू तु दिसल्यानंतर तुला चपली चपलीनं तुझ्या तोंडावर मारून तुझा तो देखील त्यांनी ठेवणार नाही ती आणि तुझा हिडिव कशाला बघतील अरे तू औलादच एवढी घाणेरडे आहे की तुझ्या तोंडावर कुणी थुका देखील थुकणार नाही जर थुकला तर ती वाया जाईल एवढा तू घाणेरडा आहेस कारण तू महाराष्ट्रातल्या मातीतला नाही तू जन्मलेली पायदशी अवलादच तू नेपाळची आहे त्याच्यामुळं तुझा आणि आमचा महाराष्ट्राचा छत्तीचा आकडा आहे मला या माध्यमातून काय ट्युट्यू करणाऱ्या भाजपच्या चार पाच कुत्र्यांना सांगायचं आहे या कुत्र्यांना पाळलेल्या कुत्र्यांना विचारायचं आहे अरे आमच्या महाराष्ट्राच्या पोलीस भावांना आमच्या ताईंना आमच्या पोलीस भावांच्या पत्नीशींना ज्या वेळेस ही औलाद नीच पद्धतीनं घाण्याडे पद्धतीनं तुच्छ पद्धतीनं ज्या वेळेस व्यक्तव्य करते बोलते त्यावेळेस तुमची थोबड काय बंद झाली त्यावेळेस भाजपच्या नेत्याशींचं कान काय फुटलेलं आहेत का त्यांची तोंड काय शिवलेली आहेत का मग आता ग्रह खातं काय गप्प बसलंय ग्रहकथ का या नितेश राण्यावर कारवाई केली नाही आमची मागणी आहे देवेंद्र फडणवीसांकड या नितेश राण्याचा तत्काळ आमदारकीचा राजीनामा घ्या याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा आणि अवला दिला जातीवादी अवला दिला महाराष्ट्र जातीय ते निर्माण करून सुव्यवस्था बिघडून महाराष्ट्रात दंगल घडवण्याचं षडयंत्र कचलेल्या या भाजपच्या नितेश राण्यावर गुन्हा दाखल करून यांना घरचा रस्ता दाखवा याला जेलमध्ये घाला ही आमची आता मागणी आहे महाराष्ट्र पोलिसांचं महाराष्ट्राच महाराष्ट्रातल्या पोलिसांच पोलीस अधिकाऱ्यांचं खच्ची करण्याचं काम तर या गृहमंत्र्याकडून चालू आहे कारण गृहमंत्री साहेबांनी जी पाळलेले हे दोन चार कुत्री आहेत हे कायमस्वरूपी पोलिसांना आरवच्या भाषेत बोलतात खालच्या पातळीला जाऊन बोलतात कायद्याची चाकुरी मोडून तोडून बोलले जातात त्यांना अक्षरशः शिव्या घातल्या जाते त्या तरी देखील ग्रह खातं ह्याच्यावर लक्ष देत नाही फडवणी साहेब याच्यावर कारवाई करत नाही जाणून बुजून पोलिसांना खच्चीकरण करून पोलिसांची जी ताकद आहे पोलिसांचं जे म्हणजे त्यांचं जे हे आहे ते तोडण्याचं काम ही ग्रह खातं करत आहे आणि याला खातपाणी फडणी साहेब घालत आहे भाजपचे नेते मंडळी घालत आहे आणि ही मी या माध्यमातून एक सांगतो जेवढाही नितेश राणे फडफड करायला लागलाय या नितेश राणा आज ना उद्या सत्तेचं जी माज आलेला आहे ही माज आज नाव द्या या महाराष्ट्रातली पोलीस उतरवल्याशिवाय राहणार नाहीत आणि हीच महाराष्ट्रातली पोलीस ज्या पत्नीला तू नावं ठेवलेली आहे त्या पत्नीचे नवरेच म्हणजे पोलीस येत्या काळामध्ये नितेश राणे तुझ्या अंगावरची कपडे फाडूस तर तुझ्या ढोंगणावर लागता घालून तुला मारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही